नमस्कार सर्व ताईदादांना, संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची गोष्ट आहे आणि माझ्यासाठी तर खूपच आनंदाची गोष्ट आहे. तर ती गोष्ट कोणती आहे मी तुम्हाला दाखवते. तर हा बघा, आपला गुगल पिन आलेला आहे. तर मला तर आज खूप आनंद झालेला आहे. पण या माझ्या आनंदाचं श्रेय सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या सर्व ताईदादांचं आहे. माझ्या यूट्यूब फॅमिलीतले सर्व ताईदादांनी मला खूप खूप मदत केली आणि माझ्या मेहनतीचं आणि तुमच्या सहकार्याचं, सपोर्टचं फळ मला आज भेटलेलं आहे. तर त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद म्हणते. सर्व ताईदादांनी खूप खूप सपोर्ट केला. असंख्य ताईदादांनी मला खूप सपोर्ट केला आहे आणि आज इतका मला आनंद झाला आहे की काही सांगताच येत नाही आहे, बोलता पण येत नाही, इतका आनंद झाला. कारण मी असं कधी विचार पण केला नव्हता की मी चॅनल चालवेल आणि असं असं काही म्हणजे इतकं मी पुढं जाईल असं कधीच विचार केला नव्हता. पण आज तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे, सहकार्यामुळे मी जे केलं त्याच्यामध्ये मला यश भेटलं आहे. तर याच्या पुढेही असंच तुमचा सर्व सर्व ताईदादांचा सपोर्ट राहू द्या आणि आशीर्वाद पण राहू द्या. असेच शेवटपर्यंत तुमचं सर्वांचा सपोर्ट मला गरजेचा आहे. तर भरपूर ताईदादांनी खूप सपोर्ट केला आहे आणि आपले तुम्ही सर्वांनी आतापर्यंत मला जसा सपोर्ट केला तसा याच्या पुढे पण तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा, हीच माझी तुम्हाला विनंती आहे. तर चला आपण आता ही गुगल पिनची माहिती मोबाईलमध्ये आपण यूट्यूबमध्ये ॲड करणार आहोत. तर मी तर काय अजून केलेली नाही आहे, करणार आहे. मला कालच गुगल पिन भेटला, पण काल मी कोणाला सांगितलं नाही, कारण मला सरप्राईज द्यायचं होतं तुम्हाला सगळ्यांना, म्हणून मी कोणाला सांगितलं नाही. आज व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना कळवते आहे. तर म्हणलं अगोदर आपण सर्व आपल्या जी आपली यूट्यूब फॅमिली आहे त्यांना कळवायचं, त्यांना आनंदाची बातमी द्यायची आणि नंतर आपण ही सगळी माहिती आपल्या यूट्यूबमध्ये भरायची. त्यामुळे आहे ना, मी अजून हे गुगल पिन आपलं ओपन पण केलेलं नाही आहे, याच्यातली काहीच माहिती मी अजून भरलेली नाही आहे, कारण माझ्या सर्व ताईदादांनी ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला आहे त्यांना आधी मला आनंदाची बातमी द्यायची होती, त्यामुळे मी हे गुगल पिन ओपन केलं नाही आहे. तर आता गुगल पिन ओपन करणार आहे आणि माहिती आपल्याला भरायची आहे. तर असंच तुमचा शेवटपर्यंत सपोर्ट आणि सहकार्य राहू द्या, इतकीच माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.